देशभक्त शंकरराव सरनाईक सार्वजनिक वाचनालयाची नवीन कार्यकारिणी गठीत. अध्यक्षपदी योगेश राजे तर सचिवपदी मुकुंद पांडे. विदर्भातील 135 वर्ष वय असलेल्या देशभक्त शंकरराव सरनाईक सार्वजनिक वाचनालय पुसदची नवीन कार्यकारिणी मंडळाची निवड नुकतीच करण्यात आली. यामध्ये अध्यक्ष म्हणून योगेश निळकंठराव राजे, सचिव म्हणून मुकुंद पांडे, उपाध्यक्ष अनिल उत्तरवार, सहसचिव अनिल तगडपल्लेवार, कोषाध्यक्ष रवी देशपांडे, सदस्यपदी विजय उबाळे, जय उंटवाल, अमोल साखरे, निलेश मोराई तसेच महिला सदस्य म्हणून स्मिता वाळले, ॲडव्होकेट श्वेता राजे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. दिनांक 14 फेब्रुवारी 2024 रोजी झालेल्या संस्थेच्या आमसभेत सर्वानुमते ही निवड करण्यात आली. अशा निवडीबद्दलचा अर्ज विद्यमान सहाय्यक धर्मादाय आयुक्त यवतमाळ यांच्याकडे दिनांक 22 फेब्रुवारी 2024ला दाखल करण्यात आला आहे. नवीन कार्यकारी मंडळाने वाचनालयाच्या कामकाजच्या दृष्टीने दिनांक 17 फेब्रुवारी 2024 तसेच 23 फेब्रुवारी 2024 रोजी कार्यकारी मंडळाची सभा घेतली. त्यानुसार पुढील कामकाज नवीन कार्यकारी मंडळाने जोमाने सुरू केले आहे. गेल्या काही दिवसापासून ज्या व्यक्तीचा संस्थेशी सभासद म्हणूनही संबंध नाही अशा व्यक्तीकडून संस्थेचे सचिव असल्याचे भासवून संस्थेच्या नावाने विशेष आमसभा घेत असल्याबद्दल बनावट सूचनापत्र पोस्टाद्वारे वितरित केल्या जात आहे. तसेच इतर संवाद माध्यमातूनही अशा प्रकारचे सूचनापत्र प्रसारित केले जात आहे. तसेच वाचनालयाचे ग्रंथपाल तथा मुख्य प्रशासकीय अधिकारी नागेश गांधे यांना सचिव चंद्रकांत गजबी असे नाव, सही व संस्थेच्या बनावट सचिवाचा शिक्का मारलेली नोटीस प्राप्त झाली आहे. त्यानुसार वाचनालयाच्या प्रांगणामध्ये दिनांक 3 मार्च 2024ला सभा होत असून त्यासंबंधी तयारी करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. या नोटीसवर संस्थेच्या माजी उपाध्यक्ष यांची पण सही व बनावट शिक्का मारलेला आहे. यावरून वाचनालयाचे अध्यक्ष योगेश राजे यांनी शहर पोलीस स्टेशन येथे दिनांक 1 मार्च 2024ला तक्रार दाखल केली आहे. दिनांक 3 मार्च 2024 रोजी होत असलेली तथाकथित सभा संस्थेच्या आवारात घेऊन या ठिकाणी गोंधळ घातल्यास, संस्थेच्या इमारतीस इजा पोहोचविल्यास तसेच संस्थेच्या कर्मचारी वर्गाला शारीरिक इजा पोहोचविल्यास बनावट सचिव व यांच्या सोबत षडयंत्र रचणारे सहकारी जबाबदार राहतील असे या तक्रारीत नमूद केले आहे. तरी देशभक्त शंकरराव सरनाईक सार्वजनिक वाचनालयाची नवीन कार्यकारिणी गठीत झाली असून संस्थेच्या सभासदांनी अशा प्रकारच्या खोट्या व बनावट तथाकथित सभेस उपस्थित राहून संभ्रमास बळी पडू नये.